सोबत तीन ते चार कार्यक्रम केले नाहीत हॉलला. हा, आमचे राजेश बुवा यांना झेपले नाही. बघूया आज त्यांचा चेला तरी झेपतो काय. बुवा ओपन चॅलेंज आहे तुम्हाला, ओपन चॅलेंज. आज नाही ना तुमचा याड काढून गेलो तर खेडवाला नाव लावणार नाही. भेंडी शाप याड काढून टाकेन तुम्हाला. हा, इतकं साधं समजू नका बुवा. राजेश बुवांचा राईट हँड म्हणतात. हा, ज्या आज जर मला जेवढी ताकद मिळाली असती ना, तुम्हाला दाखवलं असतं बुवा कसा याड काढतात तो बुवा. तरी सुद्धा एवढं मला बुवा पुरेसं आहे. माझे दादा लव्ह you, जे देताय ना तुम्ही असं देत राहा. तुम्हाला याच्यासोबतच आज कसा तुमचा याड काढतो ना बघा बुवा. तुम्हाला कंटाळा येतोय काय? कंटाळा नाही ना? कंटाळा नाही ना? मुंबईमधील प्रसिद्ध बीच आहे जुहू. मुंबईमधील प्रसिद्ध बीच आहे जुहू. आणि चांगले बोले असा आवाज येऊ द्या, असा आवाज येऊ द्या, म्हणजे आम्हाला पण थोडा मजा येते कार्यक्रम करायला, आहे ना बुवा? बघा गवळण गातोय, लक्ष असू द्या. हा, कुठल्या बुवा आहेत, कुठल्या कोपऱ्यात, कुठल्या कोपऱ्यात बसलेत बुवा? कुठल्या कुठल्या गाऊंडावरती, कुठले या गाऊंडात? हा बुवा थोडासा आवाज नसेल येत तर थोडासा बाहेर या, नाहीतर इथं याल माझी गवळणी भलती सलती ऐकाल आणि इथं येऊन काय वायफळ बडबड कराल, शाप याड काढून टाकेन बुवा. हा हा शाप याड काढून टाकेन. हा, आणि मित्रांनो आवर्जून सांगावं असं वाटतंय, आजची ही रा आजची राधा फक्त तेवीस वर्षाची आणि हा काना काना ह्या राधेपेक्षा मोठा आहे. पण बघूया आज कोण कोणाला किती भरतो भारी, बरोबर आहे ना बुवा? बघा कुठल्या कोनवडीत बसला असाल बाहेर या. नाही बुवा तसं म्हणजे साधंच आहेत जरा, साधं म्हणजे आता आल्यावरती समजतील साधं आहेत का भाधं आहेत. पण मी पण आहे ना चांगली काडतूस आहे ना, चांगलीच घेऊन आलोय, बरोबर आहे ना? दसरा आज उठणार आहे, जे म्हणन दसराच उठणार आहे. ही काडतूस मी चांगलीच बॅगेतून घेऊन आलोय. हा, आज डुक्कर आड घालून जायचंच आहे इथून मला, बरोबर आहे ना? खोबडी माझी सटकले जबरदस्त. बुवा गवळण गातोय, बाहेर या आणि वही पेन हातात घ्या आणि काय ते लिहायला घ्या, नाही तर बाजूला बसले असतील ते काय पण तुम्हाला सांगतील आणि इथं येऊन बडबड कराल, चालणार नाही बुवा. निकम बुवांचा शिष्य आहे, निकम बुवांचा कचका तुम्हाला कसा असतो ना हे तुम्हाला तीन ते चार कार्यक्रमांमध्ये माहिती पडलंय. हा, निकम बुवा कसे घासून आणि तासून लागतात ना ते तुम्हाला माहिती आहे. आणि आज हा चेला बघा झेपतोय का? हा, तुम्ही फक्त शेवटपर्यंत थांबा कार्यक्रमाची फुल. दादा उपस्थित आहेत, शायरी मानाचा मुद्रा. बघा बुवा गवळण गातोय, लक्ष असू द्या.
हम्म. सांगते ही राधा, हम्म, सांगते ही राधा, तुझा आणतो या बाधा. सांगते ही राधा, तुझा आणतो या बाधा, असा येऊन मधल्या सुटीत. अरे सांगते ही राधा, बुवा थांबतोय तुमच्यासाठी, थांबतोय. हा, ऐकायला नसेल आले तर परत लिहून घ्या. अरे सांगते ही राधा, तुझा आणतो या बाधा, असा येऊन मधल्या सुटीत. तुझा तोतला हाय लुटलुटीत. बघा काय वाईट म्हणत नाही, गवळणीचा अर्थ नंतर पटवून देणार आहे. पहिले गवळण गाऊन घेतो आहे ना, पहिले एक बार टाकतो, एक काडतूस टाकतो आहे ना, थोडं जिवारी लागेल असं एक काडतूस टाकतो, नंतर गवळणीचा अर्थ पटवून देतो. अरे तुझा तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेव र मुठीत. बुवा काय धबाकलो काय? आपल्याला सर्वांना माहिती आहे श्रीकृष्णाचे सवंगडी असतात पेंद्या, सुदाम, वाकड्या, बोबड्या आणि त्याच्यामध्ये तोतल्या सुद्धा असतो, बरोबर आहे ना? हा, आणि ह्या कानाला सवय लागलेली असते की आमच्या गवळणींची दह्या दुधाची चोरी करण्याची याला सवय असते ती असते. यानं याच्या सवंगड्यांना सुद्धा ही सवय लावून ठेवलेली असते. आणि जो काय तो तोतल्या असतो तो त्याचा कानाचा सवंगडी असतो तोतला, तो आमचं दही दूध खाऊन अगदी लुटलुटीत झालेला असतो. आणि त्याची तक्रार ही राधा आहे ती ह्या कानाजवळ करते की त्याला सांगते की तुझ्या तोतल्याला मुठीत धरून ठेव. समजने वाले को इशारा काफी है. असं या ठिकाणी महिला मंडळ बसलेला आहे, त्यांचा आदर आणि सन्मान राखूनच कार्यक्रम करणार आहे. आणि म्हणून ही राधा त्यांना सांगते, त्या श्रीकृष्णाला सांगते की तो तुझा सवंगडे आहे, तो तोता. सांगते मी राधा तुझा आणतो या बाधा, असा येऊन मधल्या सुटीत. तुझा तोतला हाय गुटगुटीत, तुझा तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेवतो मुठीत. तुझा तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेवतो मुठीत. तुझा तोतला हाय गुटगुटीत,
त्याला धरून ठेवला मुठीत.
तुझा तोतला हाय कुठं गोटीत, त्याला धरून ठेव रे मुठीत.
सांगते मी राधा तुझा आणतो या बाधा, सांगते मी राधा तुझा आणतो या बाधा, आता येऊन मधल्या सुटीत.
तुझा तोतला हाय कुठं गोटीत, त्याला धरून ठेव रे मुठीत. तुझा तोतला हाय कुठं गोटीत, त्याला धरून ठेव रे मुठीत.
नाही केला मी त्याचा रतोटा, दही दूध देऊन केला या मोठा.
दही दूध देऊन केला या मोठा, दही दूध देऊन केला या मोठा.
एक नंबरचा आहे हा गोटा, आडवाया येतो मथुरे घाटा.
आडवा येतो मथुर घाटा, आडवा येतो मथुर घाटा.
असा देईन मार करीन बेजार, असा देईन मार मग करीन बेजार, मग होईल तो लटपटीत. तुझा तोतला हाय लुटलुटीत, तुझा तोतला हाय लुटलुटीत, त्याला धरून ठेव तू मुठीत. तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेव र मुठीत.
तोतला हाय कुठं गोटीत, त्याला धरून ठेव रे मुठीत. तुझा तोतला हाय कुठं गोटीत, त्याला धरून ठेव रे मुठीत.
ये ऐकून घे तू नंद किशोरा, तोतल्याला तुझ्या समजा बजरा.
तोतल्याला तुझ्या समजाव जरा, तोतल्याला तुझ्या समजाव जरा.
चढलाय माझ्या रागाचा पारा, करणार नाही याला मी थारा.
करणार नाही याला मी तारा, करणार नाही कधी याला मी तारा.
पुन्हा केला सदंगा असं करीन नंगा, पुन्हा केला सदंगा असं करीन नंगा, वस्त्र अडकून ठेवीन खुटीत. तुझा तोतला हाय गुटगुटीत, तुझा तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेव र मुठीत. तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेव र मुठीत.
तुझा तोतला हाय कुठं गोटीत, त्याला धरून ठेव रे मुठीत. तुझा तोतला कुठं कुठे त्याला धरून ठेवले मुठीत.
सांगते मी राधा तुझा आणतोय बाधा, सांगते मी राधा तुझा आणतोय बाधा, आता येऊन मधल्या सुटीत.
तुझा तोतला हाय कुठं कुठे त्याला धरून ठेवले मुठीत. तुझा तोतला हाय कुठं कुठे त्याला धरून ठेवले मुठीत. तुझा तोतला हाय कुठं कुठे त्याला धरून ठेवले मुठीत. तुझा तोतला हाय.
झोपलो काय? पब अरे तिकडे पब्लिक माझ्या घेते आणि तुम्ही झोपलो इकडं. आज सगळंच सगळाच म्हणजे गोंधळ झाला आणि त्याच्यात तुम्ही पण झोपताय. थोडंसं लक्ष ठेवा. हा, म्हणून अरे तुझा तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेव रा मुठीत. बुवा हा, तोतल्याला मुठीत धरून ठेवा, नाहीतर कुठे सुटून जाईल. हा, म्हणून या ठिकाणी.